ज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का, जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? कोणी पुढारी होईल का? मानापानाला कधीच नाही चुकून हा पापनारा, मानापानाला कधीच नाही चुकून हा पापनारा, धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा, धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा, माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? वादळातील समाज नौका, वादळातील समाज नौका किनारी लावेल का? सांगा किनारी लावेल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? संविधानाचे पुस्तक लिहून, संविधानाचे पुस्तक लिहून प्रकाश दावेल का? कोणी प्रकाश दावेल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का?